बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कणकवलीतील ज्या दोन्ही घटना झाल्या आरोग्य सेवेसंदर्भातील त्या दुर्दैवी आहेत आणि त्याच अनुषंगाने आता प्रत्येकजण, प्रत्येक रुग्ण आहेत, रुग्ण नातेवाईक आहेत, हे आता बोलू लागले आहेत आणि त्याच अनुषंगाने प्रशासनाने देखील वेगवेगळी पावलं रुग्णांच्या बाजूने उचलण्यास सुरुवात केली आहे. त्याच अनुषंगाने आपण आपल्यासोबत कणकवलीतील डॉक्टर मिलिंद म्हस्कर आहेत, यांचं देखील मत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही एक कणकवलीतील प्रचलित प्रख्यात डॉक्टर आहात, या घटनेसंदर्भात नेमकं तुमचं काय मत आहे, काय सांगाल?
घटनेसंदर्भात मत व्यक्त करणं थोडंसं कठीण आहे, कारण घटना अचानक घडली ही एक बाब आणि त्याच्यात डॉक्टरची चूक किंवा पेशंटची चूक हे संपूर्ण तपास झाल्यानंतरच सुस्पष्ट होईल, तोपर्यंत स्पष्ट होणं शक्य नाही. प्रत्येक डॉक्टर मग कोणताही असो, तो आपला पेशंट पूर्ण बरा व्हावा याच्यासाठी मनापासून प्रयत्न करत असतो, कारण त्याचा व्यवसायसुद्धा त्याच्यावरतीच अवलंबून असतो. पेशंट बरा झाला तर तो दुसऱ्या पेशंटला सांगतो आणि परत पेशंट येतो. ही कट ही प्रक्रिया चालू असते पेशंट व्यवसाय या व्यवसायामध्ये. त्याच्यामुळे असा कोणताही डॉक्टर असणार नाही की आपल्या पेशंटला बाबा बरा होऊ नये की तो त्याचं काहीतरी वाईट व्हायच्यासाठी अजिबात प्रयत्न करणार नाही. हे माझी पहिली गोष्ट, माझं पहिलं म्हणणं. दुसरं, रुग्णांनी डॉक्टरनी पण काही बाबतीमध्ये संयम ठेवला पाहिजे आणि रुग्णांनी पण संयम, रुग्ण म्हणण्यापेक्षा रुग्णाचे नातेवाईक असतात. रुग्ण काय तो आज बेडवरतीच असतो, हॉस्पिटलच्या बाबतीत बघितलं तर तो काय करत नसतो, पण रुग्णाचे नातेवाईक असतात, ते इमोशनल, त्यांचे इमोशन सारख्या वर खाली वर खाली होत असतात आणि त्याच्याप्रमाणे त्या प्रतिक्रिया देतात. बरं, प्रतिक्रिया ह्या तोंडी किंवा शाब्दिक च ह्या गोष्टीपर्यंत असणं ठीक आहे. व्हायलेंट होणं ह्याच्यातनं रुग त्या पेशंटचं पण नुकसान आहे, पेशंट हॉस्पिटलचं पण नुकसान आहे आणि पेशंटच्या नातेवाईकांचं पण पुढे पुढे जाऊन होणारं नुकसान असतं. कारण झालेल्या केसेस या त्यांना तोंड देणं, ते आता आता आलेले वेगवेगळे कायदे त्यांना फेस करणं ह्या गोष्टी शक्य नसतात. त्याच्यामुळे दोघांनी, डॉक्टरनी संयम ठेवलाच पाहिजे. डॉक्टर बऱ्याच अंशी डॉक्टर संयम ठेवतात, पण कधी कधी रुग्ण पूर्ण प्रयत्न करून सुद्धा दगावू शकतो. डॉक्टर म्हणजे देव नाही, पण डॉक्टर म्हणजे दानव पण नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे असं मला वाटतं.
तुम्ही म्हणताय बरोबर, पण ह्या व्हायलेंट होण्यामागे देखील आपण बघितलं तर एक कारण पुढे आलेलं आहे, एक व्हिडिओ व्हायरल पुढे आलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कसं आता ह्या प्रतिक्रिया, याच्याबद्दल प्रतिक्रिया देणं थोडंसं म्हणजे आपण वाद वाढवण्यासारखं होईल, त्याच्यामुळे मी त्याच्यात काय प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही. लक्षात.
शासन स्तरावर रुग्णसेवा सुरळीत व्हावी यासाठी आता शासन देखील पुढाकार घेत आहे. रुग्णालयांच्या खासगी रुग्णालयांची तपासण्या देखील होतील. त्यानंतर मग पालकमंत्री यांनी देखील आदेश दिलेले आहेत रुग्णासंदर्भात, काय सांगाल त्याबद्दल?
आता खाजगी रुग्णालयांची बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे पूर्ण तपासणी करणार असं मी माझ्यासुद्धा वाचनात आलं, पण ही तपासणी करताना ती जाचक असू नये असं मला वाटतं. कोणालाही असं हार्ड अँड फास्ट तू चोवीस तासात हे सगळे बदल घडव आणि उद्या तुझं हॉस्पिटल अप टू डेट कर असं इथे शक्य होईल असं मला वाटत नाही. तेव्हा तपासणी करणाऱ्या माणसांनी किंवा तपासणी करणारे जे कोण अधिकारी असतील त्यांनी सरंजामशाहीची भूमिका करून घेऊ नये. त्यांनी डॉक्टरना बाबा काही प्रत्येक रुग्णालयामध्ये अगदी तुम्ही कितीही मोठ्या हॉस्पिटलमध्ये गेलात तर काही त्रुटी असतात. त्या श- काही इथल्या म्हणजे कणकवलीचा सेटअप बघितलं, गावाचा सेटअप, त्याप्रमाणे सगळ्या सोयी देणं आणि त्याप्रमाणे मग रुग्णाला चार्ज करणं हे रुग्णाला सुद्धा कधी कधी परवडणार नसतं. त्यामुळे त्यांना सो सुविधा बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे अपग्रेड व्हायला डॉक्टरांना तुम्ही नक्की सांगा की हॉस्पिटलना तुम्ही नक्की सांगा, पण त्याच्यासाठी टप्प्याटप्प्याने कालावधी द्या, नाहीतर संघर्ष निर्माण होणार आहे. लक्षात आलं? आणि काय होणार आहे मग डॉक्टर पेशंट तपासणार की ह्या सुविधा निर्माण करण्याकडे आता कोणतरी मला तपासायला येणार ह्याच्याकडे डॉक्टरचं माइंड असलं तर तो चांगल्या प्रकारे पीस ऑफ माइंडने प्रॅक्टिस करू शकणार नाही आणि चांगलं निदान करू शकणार नाही आणि पेशंटचं त्याच्यातून पर्यायाने नुकसान होईल असं मला वाटतं.
नाही, निश्चितच तुम्हाला वाटतं, पण एकंदरीत आरोग्य यंत्रणेसंदर्भात रुग्ण आहे, डॉक्टर आहे, यांच्यामध्ये एक दरी निर्माण होते असं एक अंदाज येतोय. बरंच रुग्णालयांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत डॉक्टरांबद्दल. डॉक्टरांबद्दल डॉक्टर देखील आता बघितलं गेलं तर पेशंट आल्यानंतर त्याला तपासावं, कसं ट्रीट करावं, अत्यावश्यक पेशंट असेल तर तो विचार करतोय. काय सांगाल याबद्दल?
आता कसं आहे माहिती, अत्यावश्यक म्हणजे सेवा ही अत्यावश्यकच आहे, पण पेशंट हा सिरियस आहे सिरियस नाही ह्या गोष्टी तपासल्यानंतर डॉक्टर निर्णयापर्यंत येतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक पेशंट कणकवलीच्या सेटअपमध्ये किंवा सिंधुदुर्गाच्या सेटअपमध्ये बरा होणारा असतोच असं नाही, त्याला काही वेळ रेफर करावा लागतो. मग तो रेफर करताना त्याची आर्थिक स्थिती त्या ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घ्याव्या लागतात. तसंच या ठिकाणी गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे जे म्हणजे ट्रॉमा सेंटर किंवा सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल ह्या लेवलचा त्या ठिकाणी दर्जा त्याला आहे, पण प्रत्यक्षातल्या त्या सुविधा आता बॉम्बे नर्सिंग ॲक्ट प्रमाणेच्या ज्या सुविधा आहेत किंवा डॉक्टरची उपलब्धता, स्टाफची उपलब्धता, तिथे सगळ्या असणाऱ्या सोयी ह्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला तरी आहेत का हो? नाही आहेत. म्हणजे प्रत्यक्षात बघितलं तर आम्ही कितीतरी वेळ पेशंट अफोर्डिंग नाही, प्रायव्हेट हॉस्पिटलला आम्ही जाऊ शकत नाही म्हणून ग- कणकवलीच्या रुग्णालयात पेशंट पाठवला तर त्याला ओरसला पाठवलं जातं, ओरसवरनं त्याला बांबोळीला पाठवलं जातं. मग ही प्रक्रिया कुठेतरी थांबली पाहिजे. बरं, कणकवलीच्या रुग्णालयामध्ये आवश्यक असणाऱ्या डॉक्टरांची संख्या, रिक्त पदं भरली जातात का? नाही. सोनोग्राफी पेशंटला करायची असेल साधी तरीसुद्धा पेशंटला ताबडतोब सेवा मिळते का नाही, अशा कितीतरी पदं रिक्त असल्याचा महत्त्वाचं म्हणजे पदं रिक्त आहेत आणि असलेल्या डॉक्टरांना दुप्पट चौपट काम करावं लागतं. परत राजकीय म्हणजे राजकीय व्यक्ती किंवा समाज लोक त्यांना असलेल्या काम करत असलेल्या डॉक्टरांना फोन करून धमकावणं, माझा पेशंट आहे असा बघ, ह्या गोष्टीसुद्धा टाळता आल्या पाहिजे. डॉक्टर हा ज म्हणजे प्रतिष्ठित नागरिक आहे, त्याप्रमाणेच कोणताही डॉक्टर हा भले गव्हर्नमेंट रुग्णालयातला असला तरी तो पेशंट बरं होण्यासाठीच प्रयत्न करत असतो. ही मला अगदी नि प्रकर्षाने सांगायची गोष्ट आहे. कोणताही डॉक्टर हा पेशंट बरं होऊ नये किंवा त्याचं वाईट व्हायसाठी कधीही काम करत नाही. त्याच्यामुळे पण त्याला सुद्धा तो माणूस आहे, त्याला सुद्धा लिमिटेशन्स आहेत, त्याला सुद्धा भावना आहेत, त्याला सुद्धा स्वतःचं आयुष्य आहे किंवा त्याला सुटीची आवश्यकता असते. ह्या गोष्टी रुग्णांनी पण लक्षात घेतल्या पाहिजेत. आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये त्रुटी म्हणजे महत्त्वाची त्रुटी म्हणजे रिक्त पदं. तिथे सुविधा म्हणजे डायलिसिस युनिट सगळ्या गोष्टी तिथे उपलब्ध आहेत, पण तिथे काम करायला असलेली माणसंच अपुरी असतील तर ते काम होऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे महत्त्वाचा गोष्टी म्हणजे ज्या रुग्णांना प्रायव्हेट रुग्णालयात जायला परवडत नाही त्यांना तिथे सगळ्या सुविधा मिळाल्या, आवश्यक ती ऑपरेशन्स झाली तर मग हे प्रश्न बऱ्या प्रमाणात कमी होऊ शकतात असं मला वाटतं.
निश्चितच तुम्हाला वाटतं. पण एक शेवटचा प्रश्न, <clears throat> रुग्ण असतात, नातेवाईक असतात, त्यानंतर बघितलं गेलं तर सरकारी हॉस्पिटलचे जे तुम्ही त्रुटी आहेत असं म्हटलं, एकंदरीत या व्यवस्था सुधारण्यासाठी काय आवाहन कराल?
नाही, आता ते आरोग्य यंत्रणेने त्या सुविधा सुधारल्या सुधारण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. राजकीय व्यक्ती म्हणजे पालकमंत्री असतील किंवा कोणीही असेल, जो कोण त्याच्यासाठी त्या सुविधा म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी डॉक्टर येण्यासाठीचा प्रयत्न प्रकर्षाने, जे त्यांना एका डॉक्टरला प्रमाणापेक्षा जास्त ड्युटी आणि ह्या गोष्टी न होता डॉक्टरांची रिक्त पदं पूर्णपणे व्यवस्थित भरली तर ही हा ह्या गोष्टीला येणारा ताण आहे ना तो कमी होऊन सर्वसामान्य गरीब हॉस रुग्ण ज्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलला जायला परवडत नाही त्यांची सोय झाल्यानंतर हा प्रश्न खूप प्रमाणामध्ये कमी कमी म्हणजे त्याचा सिव्हिरिटी खूप कमी होईल या प्रश्नाची, असं मला वाटतं. प्रायव्हेट हॉस्पिटलना सुद्धा मला आवाहन करायचं आहे एक, की त्यांनी प्रत्येक गोष्टीचा म्हणजे दरपत्रक लावलं लावावं मोठ्या आणि म्हणजे डिस्प्ले मोठ्या ह्याच्यामध्ये, बाबा या या गोष्टीसाठी हा कोणतंही ऑपरेशन असेल त्यामुळे एक ॲक्युरेट खर्च कधीही सांगता येत नाही वैद्यकीय व्यवसायात, कारण पेशंट काही वेळा ऑपरेशन केल्यानंतर त्याची काही कॉम्प्लिकेशन वाढू शकतात त्याच्यानंतर, पण रुग्णाला त्याची सातत्याने कल्पना देणं आणि मुळात एक फिक्स काही गोष्टी बा एक ऑप एखादं ऑपरेशन करायचं आहे, समजा अपेंडिक्सचं ऑपरेशन आहे, त्याच्यासाठी येणारा खर्च तीस गव्हर्नमेंटने पण स्कीममध्ये पण खर्च आहेत ना लिहिलेले, त्याच्या अनुषंगाने प्रायव्हेटमध्ये थोडं जास्त खर्च येतील, मग ते कुठेतरी डिस्प्ले करणं गरजेचं आहे जेणेकरून पेशंटला अंदाज येतो बाबा मला इथे गेल्यानंतर हा एवढा एवढा खर्च येणार आहे, तर मी जाऊ की प्रायव्हेट हॉस्पिटल गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाऊ, हा ऑप्शन त्याच्यापुढे खुला राहतो.
एक मानसिकता तयार होते.
मानसिकता तयार होते किंवा तो सुद्धा ऑप्शन त्याच्यापुढे राहतो, बाबा मला इथे नाही जाऊन चालणार, मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जाईन. मग त्याप्रमाणे प्रयत्न पेशंट प्रयत्न करेल, लक्षात आलं ना, किंवा त्याप्रमाणे पेशंट वागेल. पण डिस्प्ले करणं, रेट डिस्प्ले करणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. ग मी कोरोनामध्ये सुद्धा मी एक हे केलं होतं, काय म्हणजे ही मागणी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत किंवा तुमच्या डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसरला, तालुका हेल्थ ऑफिसरला, तिघांनाही मी पत्र देऊन ही मागणी केली होती की तुम्ही रेट डिस्प्ले करा सगळ्या गोष्टीचे, एका दिवसाचा चार्ज, ऑपरेशनचा चार्ज, ह्या सगळ्या मोठ्या ह्याच्यात. आणि पहिल्यांदाच पेशंट आल्यानंतर सुद्धा त्याला ह्या गोष्टीची कल्पना दिली पाहिजे. ज्यावेळी ऑपरेशन सर्जरी या प्रकारची गोष्ट करतो त्यावेळी तर रेग्युलरच्या तपासणीमध्ये पेशंटची काय फार मोठी तक्रार असत नाही, लक्षात आलं ना.
बरोबर.
ऑपरेशन किंवा ज्या ॲडमिट केल्यानंतर ज्या गोष्टी त्याच्यामध्ये रुग्ण आणि त्याला दररोज त्याचा फॉलोअप दिला गेला पाहिजे की बाबा एवढे एवढे तुझे चार्ज झालेत आणि एवढा वेळ राहिला तर तुला एवढा चार्ज भरावा लागू शकतो, आम्ही त्या तुझी बाबा परिस्थिती बघून तुला काही गोष्टी आम्ही सवलत देऊ शकतो खरोखर शक्य असेल तर. या सगळ्या त्याला काउन्सिलिंग करून सांगत असलं पाहिजे. अजिबात दुर्लक्ष केलं पेशंटकडे तर त्याचा राग आणि वाढत जाऊ शकतो, लक्षात आलं, आणि त्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग आणि वाढत जातात. दोघांनी संयमाची भूमिका ठेवली तर पूर्वीसारखे डॉक्टर आणि पेशंटचे संबंध हे पूर्वीसारखे होऊ शकतात, होणारच नाही तसं नाही, पण दोन्ही बाजूनी प्रयत्न झाले पाहिजे.
निश्चितच हे होते डॉक्टर मिलिंद म्हस्कर यांनी सांगितले, दोन्ही बाजूने असे प्रयत्न व्हायला पाहिजेत, संबंध सुधारला पाहिजेत आणि डॉक्टरांनी देखील आपले जे चार्ट आहेत, म्हणजे जे ऑपरेशनचे जे चार्ट आहेत, खर्च आहे येणारे आहे, तो चार्जेस आहे, तो देखील डिस्प्ले केला पाहिजे प्रामुख्याने, अशी देखील मागणी आता सर्वसामान्य डॉक्टर देखील करत आहेत.
चार्ज चार्जेस आहे.
कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, Kokansad Live, कणकवली.